कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने माणगावात धडक कारवाई करत सरकारी कामासाठी लाच घेणाऱ्या दोन महिलांना आठ सप्टेंबर रोजी रंगेहात पकडले. या कारवाईमुळे रायगड जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोनल नाडकर आणि संजना धावडे या दोन महिलांना पंधरा हजार रुपयांची लाच स्वीकारताना अटक करण्यात आलेली आहे. तक्रारदाराच्या धाकटा शहापूर येथील खाडीलगतच्या रॅम्प बांधकामाच्या कंत्राटाशी संबंधित शासकीय तपासणीसाठी ही लाच मागण्यात आली होती. तक्रारदाराने या कामासाठी आवश्यक अठरा हजार रुपये शुल्क आधीच भरले होते. असे असूनही आरोपी सोनल नाडकर हिने अतिरिक्त अठरा हजार रुपयांची मागणी केली, जी वाटाघाटी अंती पंधरा हजार रुपये देण्याचे निश्चित झाले. या प्रकरणानंतर चार सप्टेंबर रोजी तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. विभागाने पडताळणी करून सापळा रचला आणि आठ सप्टेंबर रोजी सोनल नाडकर हिला लाच घेताना पकडण्यात आले. तर तिच्यासोबत लाच स्वीकारण्यास प्रोत्साहन दिल्याप्रकरणी संजना धावडे हिला अटक करण्यात आलेली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईमुळे लाचखोरांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पुढील तपास सुरू आहे.